नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. लग्नसराई सुरू झालेलं आहे, त्याच्यासाठी आपल्याकडे खूप असा स्टॉक अवेलेबल झालेला आहे, भरपूर डिझाईन्स आलेले आहेत. तर चला बघूया त्या डिझाईन्स काय असणार आहेत. तोडे अवेलेबल झालेले आहेत, खूप छान छान असे तोडे आहेत, तुम्ही बघू शकता. खूप छान पीस दिसत आहेत. त्याच्यामध्ये ही एक डिझाईन आहे फ्लॉवरमध्ये, अगदी युनिक युनिक डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला गहू तोडे, शिंदेशाही तोडे असे वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील. खूप छान छान डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यानंतर या अशा नाजूक बांगड्यासुद्धा सगळ्यांना हव्या होत्या, खूप मागणी होती याचीसुद्धा. याच्यामध्ये सुद्धा भरपूर अशा डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यामध्ये अजून एक डिझाईन मी तुम्हाला दाखवते. हे असे मॅट फिनिशमध्ये तुम्हाला बँगल्स येणार आहेत. टिकायलाही खूप छान आहेत, खूप छान टिकतात, तुम्ही डेली यूज करू शकता. त्याच्यानंतर टेम्पलमध्ये बँगल्स अवेलेबल झालेले आहेत. युनिक युनिक पीस आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर असं रेडिश कलरमध्ये, याच्यावर तुम्ही बघू शकता लक्ष्मी दिसत असेल तुम्हाला, खूप छान बँगल्स आहेत. त्याच्यानंतर टेम्पलमध्ये हे असे सेट अवेलेबल झालेले आहेत. या सेटची सुद्धा भरपूर मागणी होती, सो आपल्याकडे आता सगळे सेट असे अवेलेबल झालेले आहेत. हे असे याच्यामध्ये असे चोकर, त्याच्यानंतर हा मिनी हार, लॉंग हार, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर डिझाईन्स बघायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर अशा नथी आहेत, नथींचं सुद्धा खूप छान छान कलेक्शन आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. डायमंडमध्ये सुद्धा आहे, मोती वगैरे अटॅच केलेले आहेत, खूप छान आहेत. त्याच्यानंतर इयर कप अवेलेबल झालेले आहेत, खूप छान आहे पीस आहे, खूप मस्त मस्त डिझाईन्स आलेले आहेत. त्याच्यानंतर या मंगळसूत्रांची सुद्धा भरपूर मागणी होती, ते सुद्धा अवेलेबल झालेले आहेत. हे पेंडेंटमध्ये आहेत. त्याच्यानंतर लग्न सराईसाठी स्पेशली आपण हे असे पैंजन्स मागवून घेतलेले आहेत. पेशवाईमध्ये तुम्हाला हे पैंजन्स भेटणार आहेत, याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स भेटतील. त्याच्यानंतर बोरमाळ 1 ग्रॅममध्ये बोरमाळ अवेलेबल झालेली आहे. हे एक लेअरमध्ये आहे, त्याच्यामध्येच परत 2 लेअरमध्ये सुद्धा तुम्हाला भेटेल. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं अट्रॅक्शन पॉईंट ठरलेलं आहे आपले चेनचे मंगळसूत्र, हे लॉंगमध्ये आहे, खूप छान पीस दिसतात. स्टॉक खूप कमी आहे, लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा. हे असे मिनीमध्ये आहे, हे अशा डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. मी स्वतः आता वेअर केलेलं आहे, खूप छान दिसतात हे पीस. हे असे आता आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल झालेले आहेत, खूप छान छान डिझाईन्स आहेत, खूप कमी स्टॉक आहे. लवकरात लवकर तुमची ऑनलाईन ऑर्डर बुक करा आणि आपल्या शॉपला सुद्धा नक्की व्हिजिट करा. Thank you.